नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. DYSP सुशील कुमार नाईक यांची धडाकेबाज कारवाई, अडतीस जनावरांसह चौदा लक्ष सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. शहरातील कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या अडतीस जनावरांसह चौदा लक्ष सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ऐन बकरी ईदच्या काही दिवस अगोदरच करण्यात आलेल्या या कार्यवाहीत कतलीसाठी जनावरांची तस्करी करणाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी बकरी ईद निमित्त गोवंश जातीचे जनावर वाहतूक व कत्तलीसाठी विना अन्नपाणी क्रूरतेने बांधून ठेवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय शहर व इतवारा यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सुशील कुमार नायक, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग इतवारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी संयुक्तरित्या पथक गठीत करून दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकला. यामध्ये पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण हद्दीतील टायबोई कमानीजवळ सार्वजनिक जागेत, पोस्ट इतवारा हद्दीतील राम रहीम नगर, गंगानगर, मदिना नगर व पोलीस स्टेशन विमानतळ हद्दीतील आसरा नगर पाटी भागात छापा मारून एक मोहम्मद अरबाज मोहम्मद कासिम कुरेशी, राहणार राम रहीम नगर, गंगानगर, नांदेड. दोन समीर कुरेशी इस्माईल कुरेशी, राहणार खुब्बेनगर, नांदेड. तीन शेख अनवर शेख अहमद हुसेन, राहणार राजेंद्र प्रताप वार्ड, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. चार मोहम्मद वसीम मोहम्मद माजिद कुरेशी, राहणार मदिना नगर, नांदेड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणावरून कत्तल करण्याच्या उद्देशाने विना चारा पाणी क्रूरतेने बांधून ठेवलेले व कतलीसाठी नेण्यात येणारे एकूण अडतीस गोवंश जातीचे जनावरे असे एकूण चौदा लक्ष सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कार्यवाही सुशील कुमार नायक, उपविभागीय पोलीस अधिकारी इतवारा, ओमकांत चिंचोलीकर, पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण, रणजित भोईटे, पोलीस निरीक्षक इतवारा, गणेश चव्हाण, पोलीस निरीक्षक विमानतळ, ज्ञानेश्वर मटवाई, पोलीस उपनिरीक्षक बाबुराव चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक रमेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक Pradeep Sakhare, police head constable Dasing Rathod, Telange, Daulat Tate, Santosh Rane, Mekal Kalandar, Wajid Pana, Arjun Munde, police constable Shriram Dasare, Jagtap, Javed, Vishnu Kalyankar, Ramdas Awale, Santosh Pawar, Rajesh Mane, Shaikh Saheb यांनी केले आहे. वरील कामगिरी करणारे तीनही पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी केलेल्या कामाचे वरिष्ठांनी कौतुक केले आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.